नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भगवान कालभैरव देवांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण रोज वाचत असलेल्या कालभैरव स्तोत्राची माहिती, या स्तोत्राचा संपूर्ण मराठीत अर्थ, हे स्तोत्र रोज नेमाने वाचन केल्याने होणारे फायदे, हे वाचावे, हे स्तोत्र कोणी वाचावे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान कालभैरव देवांना महाकालेश्वर तसंच दंडाधिपतीसुद्धा म्हणतात. देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला तर डोळ्यासमोर येतो तो त्यांचा रुद्र अवतार. शत्रूचा संहार करण्यासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप. कालभैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्व शक्तिपीठाच्या ठिकाणी कालभैरवाचे स्थान असते. असं म्हणतात की काळा कुत्रा हा कालभैरवाचे प्रतीक मानला जातो. आदी शंकराचार्यांनी रचलेले कालभैरवाष्टक स्तोत्र शंकराच्या कालभैरव या विक्राळ आणि उग्र रूपाचे स्तुती केलेले स्तोत्र आहे. रूप जरी रौद्र असले तरी त्यांचे स्वभाव अत्यंत सरळ व भक्ताविषयी कळवळा असणारे आहे. या स्तोत्राचे वाचन केल्याने भगवान कालभैरव अत्यंत भयावह भूत प्रेत इत्यादींना दूर ठेवतात. भीती, दुःख, दारिद्र्य, क्लेशांना नष्ट करतात. सर्वच संकट दूर ठेवतात. या स्तोत्राचे नियमित वाचन केल्याने मनाला शांती मिळते आणि आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात. तसंच आपलं जीवन निरोगी, श्रीमंत आणि संपन्न राहतं असा भक्तांना विश्वास आणि अनुभवसुद्धा आहे. कालभैरवाष्टकबाबत असं म्हणतात की कलियुगात जीवन जगताना येणाऱ्या अडचणींचे निवारण करण्यासाठी त्वरित धावून येणारे देवता म्हणजे साक्षात भगवान महादेवरूपी कालभैरव आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे त्याच्या पहिल्या आठ श्लोकामध्ये कालभैरव देवांची स्तुती आहे आणि शेवटच्या श्लोकामध्ये या स्तोत्राची फलश्रुती आहे. या कालभैरवाष्टक स्तोत्राचे नियमित मनापासून वाचन करून भगवान कालभैरव देवांना प्रसन्न करून त्यांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. या स्तोत्राचे वाचन केल्याने मनाला शांती मिळते. या स्तोत्राचे वाचन शक्यतो संध्याकाळनंतर करावे. या स्तोत्राचे वाचन संध्याकाळनंतर केल्यास बरेच लाभही होतात.
भूत, प्रेत, काळी जादू या सर्वापासून संरक्षण होते. भगवान कालभैरव देवाची आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा यासारख्या समस्या नाहीशा होतात. या कालभैरवाष्टक स्तोत्राचे वाचन केल्याने याचे त्वरित परिणाम दिसून येतात. शिवाय आपल्या भोवती असलेल्या कुठल्याही वाईट शक्ती याचा आपल्याला त्रास होत नाही. सर्वच वाईट गोष्टीपासून संरक्षण होते. या स्तोत्राच्या वाचनाने कुंडलीत असलेले राहू केतू ग्रह सुद्धा शांत होतात. नारद पुराणामध्ये भगवान कालभैरवाची पूजा केल्याने किंवा त्यांची स्तुती केल्याने मिळणाऱ्या लाभाचे वर्णन केलेले आहे. नारद पुराणानुसार कालाष्टमीच्या दिवशी भगवान शंकर यांचा कालभैरव या रूपात जन्म झाला होता. त्यांनी तो अवतार घेतला. त्यामुळे कालाष्टमीच्या दिवशी जे भक्त कालभैरवाची आराधना करतात आणि कालभैरवाष्टक स्तोत्राचे वाचन करतात, पठण करतात, त्यांची सर्व दुःख दूर होतात. तसंच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या स्तोत्राचे वाचन केल्याने अनेक फायदे झालेले आपण ऐकतो, वाचतो. या स्तोत्राचे वाचन केल्याने कोणकोणते फायदे होतात ते आपण आता बघू. या कालभैरवाष्टक स्तोत्राचे वाचन केल्याने काहींचे कधीही न मिळणारे पैसे परत मिळालेले आहेत. हा अनेक जणांचा अनुभव आहे. जर एखाद्या व्यक्तीला जर कोणी त्रास देत असेल तर त्याची त्या त्रासापासून सुटका होते. इतरही वाईट गोष्टीपासून प्रामाणिक माणसाची सुटका होते. मनातील भीती नाहीशी होते, मग ती भीती कशाचीही असो. असे बरेच अनुभव लोकांना येत असतात, भक्तांना येत असतात आणि आलेले सुद्धा आहेत. संकटकाळी मृत्यू गडांतर समयी संरक्षण करणे या देवतेचे काम आहे. त्यामुळे हल्लीच्या धावपळीच्या व धकाधकीच्या जीवनात संरक्षणासाठी सर्वांनी हे कालभैरवाष्टक स्तोत्र रोज एक वेळा तरी वाचावे. म्हणजे आपल्याभोवती कालभैरव देवाचे संरक्षण कवच तयार होईल. हे संरक्षण कवच तयार करून जीवनात सुखी आणि यशस्वी व्हाल. गंभीर समस्या असेल तर रविवार, सोमवार किंवा अमावस्येला कालभैरव मंदिरात हार, नारळ, खडीसाखर वाहून पूजा करा. मंदिरातच थोडा वेळ बसून कालभैरवाष्टक स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र यांचा जप करा. संकट काळात विनंती करून सेवा केल्यावर हा देव पावतो, आपल्या मदतीला धावून येतो. अतिशय जागृत व शक्तिशाली देव असल्याने कितीही संकट मोठं असू द्या, देवाकडून त्या व्यक्तीचे संरक्षण केले जाते. गंभीर संकट असेल तर रोज एकावन्न वेळा किंवा एकशे आठ पाठ या स्तोत्राचे श्रद्धापूर्वक करा. या स्तोत्राचे पाठ सुरू करण्याअगोदर पाठ कशासाठी करत आहोत याच्यासाठी विधिवत संकल्प सोडावा. असं केल्यामुळे संकटमुक्तीचा मार्ग नक्कीच सापडतो.
त्याचप्रमाणे घरामध्ये कुणाला बाहेरची बाधा असल्यास घरातील कुणीही एका व्यक्तीने देवघरासमोर उत्तरेकडे तोंड करून बसा. चार ते पाच अगरबत्ती लावा आणि कालभैरवाष्टक स्तोत्र एकाग्र मनाने वाचा. या स्तोत्राचे अकरा वेळा वाचन झाल्यावर अगरबत्तीची रक्षा घरातील प्रत्येकाने उतरती लावून राहिलेली रक्षा घरात सगळीकडे टाका. घरातील अशुभ बाधा निघून जाण्यास मदत होते. अशा प्रकारच्या आपल्या अडचणी दूर झाल्यानंतर, आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर कालभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन त्यांना नैवेद्य दाखवावा. या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांदा, अर्ध लिंबू या गोष्टी असाव्या. नैवेद्याबरोबर एक नारळसुद्धा ठेवा. देवाला मनापासून नमस्कार करा आणि देवाचे आभार माना. आता आपण कालभैरवाष्टक स्तोत्राचा मराठीत अर्थ बघू. या कालभैरव स्तोत्राचा मराठीत अर्थ असा आहे. ज्यांच्या पवित्र चरणकमलांची देवराज इंद्र पूजा करतात, ज्यांनी डोक्यावर भूषण म्हणून चंद्राला धारण केलं आहे, सर्प ज्यांनी यज्ञोपवीत म्हणून धारण केला आहे, जे दिगंबर आहेत, तसेच नारद आणि योगीजन त्यांची पूजा करतात, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. असा आहे पहिल्या श्लोकाचा अर्थ. आता दुसरा जो श्लोक आहे त्याचा आपण अर्थ बघू. जे कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी व दीप्तिमान आहेत, संसाररूपी सागरातून तारणारे, श्रेष्ठ निळकंठ असलेले, इच्छित वस्तू देणारे, तीन नेत्र असलेले, कमळासारखे डोळे असणारे आणि अक्षमाला व त्रिशूल धारण करणारे, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. श्लोक तिसरा. आता आपण तिसऱ्या श्लोकाचा अर्थ बघू. ज्यांचे शरीर श्यामवर्ण आहे आणि हातामध्ये शूल, टंक, पाशदंड घेतलेला आहे, जे आदिदेव, अविनाशी आणि आदिकारण आहेत, जे त्रिविध तापापासून मुक्त आहेत, ज्यांचा पराक्रम महान आहे, जे सर्व समर्थ आहेत आणि ज्यांना तांडव नृत्य आवडते, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. चौथ्या श्लोकाचा अर्थ, जे स्वरूप सुंदर आणि प्रशंसनीय आहे, सर्व संसार म्हणजे त्यांचे शरीर आहे, ज्यांच्या कमरेला सुंदर रुणझुण आवाज करणारी सोन्याची साखळी आहे, जे भक्तांचे आवडते शिवस्वरूप आहे, जे भुक्तिमुक्ती देणारे आहे, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. पाचव्या श्लोकाचा अर्थ असा आहे.
जे धर्माचे पालक आहेत, अधर्माचा नाश करणारे आहेत, जे कर्मापासून सोडवणारे आहेत, जे कल्याण करणारे आणि व्यापक आहेत, ज्यांचे संपूर्ण शरीर सोनेरी रंग असलेल्या शेषनागाने सुशोभित आहे, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. आता सहाव्या श्लोकाचा अर्थ बघू. ज्यांच्या पायामध्ये रत्नजडित पादुका आहेत, जे निर्मळ, अविनाशी, अद्वितीय आणि सर्वांची इष्टदेवता आहे, जे यमाचा अभिमान नष्ट करणारे आणि मृत्यूच्या दाढातून वाचवणारे व मोक्ष देणारे आहेत, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. आता सातव्या श्लोकाचा अर्थ बघू. ज्यांच्या अट्टहासाने ब्रह्मांड समूह विदीर्ण होतो, ज्यांच्या कृपापूर्ण दृष्टीकटाक्षाने पापांचे डोंगर नष्ट होतात, ज्यांचे शासन कठोर आहे, जे आठ प्रकारची सिद्धी देणारे आहेत, ज्यांनी कमलमाला धारण केलेली आहे, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. आता आठव्या श्लोकाचा अर्थ बघू. जे सर्व प्राणीमात्रांचे नायक आहेत, जे आपल्या भक्तांना कीर्ती देणारे आहेत, जे काशीमध्ये राहणाऱ्या सर्वांच्या पापपुण्याचा न्याय करणारे आहेत आणि सर्व व्यापक आहेत, जे नीतिमार्ग अनुसरणारे फार प्राचीन आहेत, जे या संपूर्ण संसाराचे स्वामी आहेत, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. आता नवव्या श्लोकाचा अर्थ काय आहे तो बघू. नववा श्लोक हा फलश्रुतीपर श्लोक आहे. ज्ञान आणि मुक्ती देणाऱ्या, भक्तांच्या पुण्याची वाढ करणाऱ्या, शोक, मोह, अधीनता, लोभ आणि त्रिविध ताप नष्ट करणाऱ्या या मनोहर कालभैरव अष्टकाचे पठण करणारा निश्चितच अंती कालभैरवांच्या चरणी वास करतो. इति श्रीमद शंकराचार्य विरचितं श्री कालभैरवाष्टकं स्तोत्रम संपूर्णम. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.